विरारच्या रमाबाई अपार्टमेंटच्या दुर्घटनेला दोन ते तीन दिवस उलटलेले आहेत आणि या घटनेनंतर जवळपास सतरा जणांचे मृतदेह आहेत एनडीआरएफच्या टीमने बाहेर काढलेले आहेत. एक विंग पूर्णपणे कोसळल्यानंतर प्रशासनानं तात्कर तत्परता दाखवत ही दुसरी विंग ही पाडायला लावलेली आहे आणि ह्या विंगच्या लोकांना घटनेच्या दिवशी आहे की सुरुवातीला ज्या मौल्यवान वस्तू आहेत त्या बाहेर काढायला सांगितल्या होत्या, त्या त्या लोकांनी काढल्या आणि काल पुन्हा या लोकांना एक दिवसाचा वेळ दिला होता. कोणाचे काही कपडे असतील, इम्पॉर्टंट पेपर्स असतील, ज्या खा वस्तू असतील त्या तुम्ही काढा आणि तिकडच्या लोकांनी काढलेलं आहे. Rambai Apartment समर्थनगर ओल्ड असं या बिल्डिंगचं नाव आहे आणि याची मागची बाजू दोन दिवसापूर्वी पडली होती आणि ही बिल्डिंग देखील तेवढी तितकीच धोकादायक आहे. ही जर कारवाई पालिकेने तेव्हा केली असती तर कदाचित आज या सतरा जणांचे जीव वाचले असते, परंतु पालिकेला उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आता ही गोष्ट झाली रमाबाई अपार्टमेंटची. या परिसरात अशा अनेक धोकादायक इमारती आहेत की ज्यांना सीवनच्या नोटीस आलेल्या आहेत, त्यांच्यावर पालिका आता काय कारवाई करणार पाहावं लागणार. तर दुसरीकडे वसई विरार परिसरात नुकताच मे महिन्यामध्ये ते तीस वर्ष जुन्या बिल्डिंग आहे, त्यांना पालिकेने नोटिसा दिल्या होत्या, त्यांच्या देखील पालिका बिल्डिंगच्या मागे आता पालिका हात धुवून लागलेली आहे. त्यामुळे एकंदर ह्या प्रकरणामध्ये लोकांचे नाहक जीव जात आहेत. सर्व मंत्री असतील, आपण जर पाहिलं गिरीश महाजन असतील, प्रताप सरनाईक असतील, पालकमंत्री गणेश नाईक असतील यांनी घटनास्थळाला भेट दिली आणि या घटनेचं गांभीर्य त्यांना आता लक्षात आलेलं आहे. परंतु हे गांभीर्य नुसतं लक्षात राहणार की पुढे या गाम लक्षात राहून याच्यावर काही कारवाई होणार किंवा त्याच्यातून काही लोकांना फायदा होणार किंवा बिल्डरवर टाच पडणार ते देखील पाहावं लागणार आहे. अनेक त्या ठिक या भागामध्ये अशा अनधिकृत बांधकामं आहेत, अनेक ठिकाणी कामं देखील चालू आहेत, परंतु तिकडे कुठल्याही प्रकारचा हातोडा पडणार की नाही हे पाहावं लागणार आहे. आता गणेश नाईकांनी काल सांगितलेलं आहे की वसई विरारमध्ये अनधिकृत बांधकामं होऊ देणार नाही. ही वसई विरारकरांसाठी जरी आनंदाची बातमी असली तरी हे पालिका अधिकारी ही बांधकाम होऊन देणार की नाही हे देखील पाहावं लागणार आहे. एच पी साठी प्रवीण नलावडे, वसई.